या बातमीचे प्रायोजक आहे ऑप्टिकल पॅलेस, डोळ्यांचा दवाखाना. आमच्याकडे मोफत डोळ्यांची तपासणी केली जाते. तसेच कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी, कॉन्टॅक्ट लेन्सेसचे सुद्धा काम होते. तसेच विविध प्रकारचे ब्रँडेड लेन्स आणि गॉगल्सवर 20% पर्यंत सूट आहे. तर आजच आमच्या शाखेला भेट द्या. पत्ता: मोहम्मदी पेट्रोल पंप समोर.
शिवमित्र परिवार भिवापूरच्या वतीनं आयोजित शिवजयंती सोहळ्यास संजय मेश्राम, सचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी यांनी उपस्थित राहून सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी संजय मेश्राम यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन आणि माल्यार्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर आझाद चौक येथून शहराच्या मुख्य मार्गानं बस स्टँडपर्यंत भव्य रॅली काढण्यात आली. यावेळी शंकर डडमल, सदस्य जिल्हा परिषद नागपूर, दिलीप गुप्ता, अध्यक्ष भिवापूर शहर काँग्रेस कमिटी, लवाजी जनबंधू, माजी नगराध्यक्ष नगर परिषद भिवापूर, सुनील पवनीकर, रुपेश उमरेडकर, विक्की खापरीकर, सौरभ मालोदे, श्याम सेलोटे, निखिल मोहोड, गणेश वानखेडे, शुभम उमरेडकर, अक्षय चिवडे आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवजयंतीच्या निमित्त मी तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि जसं आकाशने म्हटलं की एकही मंदिर नाही तरीही महाराजांची आठवण आणि महाराजांची प्रेरणा हे अजूनही आपल्या गावागावांमध्ये, आपल्या प्रत्येक माणसांमध्ये आहे. याचं कारण काय हे शोधणं अत्यंत गरजेचं आहे.
संजय मेश्राम यांनी भेट दिली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून पूजन करण्याचा मान मला मिळाला, असे उद्गार त्यांनी काढले. तसेच शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्याचा मानही त्यांना मिळाला. यावेळी धनराज सहारे, सरपंच प्रदीप धनरे, शालिनीताई सहारे भोयर, आकाश भोयर, राजूजी रामटेके, भास्कर सहारे, शानूजी चावरे, राजूजी सहारे, सुभाष सहारे, गुलाबजी भोयर, चंद्रसेनाताई डोंगरे, सुनीताताई मारबते, रोशन सहारे, गुरुदेव भोयर, भारत गायकवाड, छायाताई गोडेस्वार आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maha darpan news करिता भुपेश पाठराबे, नागपूर.